नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत ज्याने प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधीतरी विचार करायला लावला आहे. आकर्षणाचा नियम. पुरुषांना स्त्रियांबद्दल नैसर्गिकरित्या आकर्षण वाटते, पण हे आकर्षण फक्त बाह्य सौंदर्यापुरते मर्यादित नसते. एकदा का सुरुवातीचे आकर्षण वाढले आणि पुरुष त्या स्त्रीला अधिक बारकाईने पाहू लागले की त्यांना जाणवते की खरा फरक तर तिच्या लहान सहान पण खोलवरच्या गुणामध्ये दडलेला असतो. आज आपण मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून अशाच 11 महत्त्वाच्या गुणांबद्दल बोलणार आहोत, जे एखाद्या स्त्रीला अधिक आकर्षक आणि पुरुषांसाठी अविस्मरणीय बनवतात. या गुणांमुळे ती स्त्री गर्दीतही उठून दिसते आणि पुरुषाच्या मनात तिच्याबद्दल एक खोल आदर आणि ओढ निर्माण होते. हे गुण म्हणजे केवळ दिखावा नाही, तर तिच्या व्यक्तिमत्वाची आणि आत्मविश्वासाची खरी ओळख आहे. त्यामुळे जर तुम्हाला खऱ्या अर्थाने आकर्षक आणि प्रभावशाली स्त्री म्हणून जगासमोर यायचे असेल तर हे 11 गुण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरू शकतात. पुढील 20 मिनिटांमध्ये आपण या प्रत्येक गुणाचा सखोल अभ्यास करणार आहोत. हे समजून घ्या की या गुणांचा विकास करणे म्हणजे कोणासाठी स्वतःला बदलणे नाही, तर स्वतःच्या सर्वोत्तम रूपाला जगासमोर आणणे होय. खऱ्या सौंदर्याची सुरुवात होते ते आपल्या चेहऱ्यातून, पण हे केवळ आकाराचे गणित नाही. मानसशास्त्र सांगते की पुरुष नकळतपणे अशा चेहऱ्याकडे आकर्षित होतात जिथे नैसर्गिक सौम्यता आणि संतुलन आढळते. ओव्हल किंवा बेबी फेस लुक महत्त्वाचा असला तरी खरा ओढा असतो चेहऱ्यावरील समरूपता आणि शांततेच्या भावाकडे. मोठे बोलके डोळे आणि गालावरील हलकीशी गोलाई पुरुषामध्ये एक सहज आणि संरक्षण भावना जागृत करतात. ही केवळ शारीरिक रचना नसून कोमलता, निरागसता आणि आंतरिक तारुण्याची भावना आहे, जी पुरुषांना भावनिक स्तरावर जोडते. लक्षात ठेवा, खरा जादूचा क्षण असतो तुमच्या चेहऱ्यावरील सॉफ्टनेस आणि मैत्रीपूर्ण भावात. तुमचे हावभाव लाखपटीने महत्त्वाचे आहेत. एक हलके स्मित, डोळ्यांमधील प्रेमळ ऊब आणि चेहऱ्यावरचा शांत व समाधानी भाव, हे गुण कोणत्याही चेहऱ्याला त्वरित आकर्षक आणि अविस्मरणीय बनवतात. तुमचा चेहरा तुमच्या आत्मविश्वासाचा आरसा आहे, त्याला शांतता आणि स्मितची जोड द्या. दुसरा महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे तुमचा मनमिळाऊ आणि आनंदी स्वभाव. सामाजिक वातावरणात कोपऱ्यातील तणावग्रस्त व्यक्तीपेक्षा जी स्त्री तिच्या सकारात्मक आणि हलक्या ऊर्जेने हसते आहे तिच्याकडेच तुम्ही नकळत आकर्षित होतात. कारण आनंदी ऊर्जा एका शक्तिशाली चुंबकाप्रमाणे काम करते. हे फक्त मोठा आवाज काढून हसणे नाही, तर जीवनातील साधे क्षण आनंदाने स्वीकारणे आहे. पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्या स्वतःला गंभीरपणे न घेता सहजतेने वातावरणात मिसळून जातात.
त्यांच्यासोबत वेळ घालवणे हा ताजेतवाने करणारा अनुभव असतो. विनोद, खिलाडू वृत्तीने स्वीकारणारी स्त्री भावनिकदृष्ट्या स्थिर आणि उत्साही असल्याचा संदेश देते. पुरुष अशी जोडीदार पसंत करतात जी त्याच्या आयुष्यातील तणाव कमी करेल. तुमची ही सकारात्मक आणि आनंदी वाईब त्यांना विश्वास देते की तुम्ही एक आधार देणाऱ्या आणि स्थिर स्वभावाच्या पार्टनर असाल. तुमचे मनमोहक स्मित तुमच्या सौंदर्याला कित्येक पटीने वाढवते आणि तुमची उपस्थिती अजिंक्य बनते. आणि या सगळ्याला स्थैर्य देणारा तिसरा महत्त्वाचा गुण आहे आत्मविश्वास आणि साधेपणाचा समतोल. आत्मविश्वास हा सर्वात शक्तिशाली अदृश्य गुणधर्म आहे, पण अहंकारात न बदलणारी नाजूक रेषा इथे महत्वाची आहे. पुरुषांना अशा स्त्रिया अधिक आकर्षित करतात ज्यांच्यात आत्मविश्वास तर आहे, पण सोबत साधेपणाची आणि विनम्रतेची जोड आहे. तुमच्या देहबोलीतून तुमचा आत्मविश्वास झळकतो. पाठ ताठ ठेवून चालणे आणि तुमच्या अस्तित्वात सहज असणे हे न बोलता सांगते की तुम्हाला तुमचे मूल्य माहीत आहे. तुम्ही कर्तृत्वाचा अभिमान बाळगता पण दिखावा करत नाही. तुम्ही बोलण्यापेक्षा ऐकण्याला अधिक महत्त्व देता. हा समतोल दाखवतो की तुम्ही जमिनीवर आहात. आत्मविश्वास असलेल्या स्त्रीला सतत इतरांकडून मान्यता मिळवण्याची गरज नसते. ती आपले मत विनम्रतेने ठेवते आणि स्वतःच्या सीमांचा आदर करते. हा गुण सिद्ध करतो की तुम्ही एक मजबूत, विश्वसनीय आणि स्थिर व्यक्तिमत्व आहात. चौथा महत्त्वाचा घटक आहे गूढता आणि सखोलता. आजच्या डिजिटल युगात लोक पहिल्याच भेटीत स्वतःचे संपूर्ण पुस्तक उघडून ठेवतात, पण आकर्षणाचा एक शाश्वत नियम आहे, थोडीशी गूढता नेहमीच प्रभावी ठरते. याचा अर्थ तुम्ही काहीतरी लपून ठेवत आहात असा नाही, तर स्वतःला हळूहळू उलगडणे होय. जसे एखाद्या रोमांचक कादंबरीची पाने हळुवारपणे वाचली जातात. जेव्हा एखादी स्त्री तिचे प्रत्येक विचार, प्रत्येक भीती किंवा प्रत्येक स्वप्न लगेच जाहीर करत नाही, तेव्हा ती पुरुषाच्या मनात एक मनमोहक जिज्ञासा निर्माण करते. त्याला तिच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची ओढ लागते. तुमचे स्वतःचे छंद, तुमचे मित्र आणि तुमचे व्यक्तिगत जग जपून ठेवा. जेव्हा तुमचे आयुष्य केवळ एका नात्याभोवती फिरत नाही, तेव्हा ते तुम्हाला एक अत्यंत मनोरंजक आणि संपूर्ण व्यक्ती बनवते. प्रत्येक वेळी स्वतःबद्दल बोलण्याऐवजी त्याच्याबद्दल जाणून घ्या. तुम्ही कमी बोलता आणि जास्त ऐकता, तेव्हा तुमच्या शब्दांना अनमोल वजन प्राप्त होते. ही गूढता पुरुषांना जाणून देते की तुम्ही एक सखोल व्यक्तिमत्व आहात, ज्याला अनेक पैलू आहेत आणि प्रत्येक पैलू शोधणे हा त्याच्यासाठी एक रोमांचक आणि आनंददायी प्रवास ठरेल. पाचवा आणि अत्यंत संवेदनशील गुण म्हणजे डोळ्यांमधील सखोलता. म्हणतात ना, डोळे आत्म्याची खिडकी असतात आणि आकर्षणाच्या खेळात हे 100% खरे आहे. तुमचे डोळे न बोलताही खूप काही संवाद साधू शकतात.
पुरुषांना बोलके आणि भावपूर्ण डोळे खूप आकर्षित करतात. ते डोळे ज्यात उबदारपणा, जिज्ञासा किंवा थोडीशी खोडकर चमक दिसते. आणि मग सुरू होतो नजरेचा खेळ. हा एका मूक नृत्याप्रमाणे असतो. तुम्ही कोणाशी बोलताना किंवा लांबूनही त्याच्याकडे वारंवार पाहता आणि जसे त्याचे लक्ष तुमच्याकडे जाते, तुम्ही एक हलके स्मित देऊन नजर खाली करता. ही आवड दाखवण्याची एक उत्कृष्ट आणि प्रभावी कला आहे. जेव्हा तुम्ही संभाषणात पूर्णपणे सहभागी होता, तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाहणे हे दर्शवते की तुम्ही त्यांच्या बोलण्याला मनापासून महत्त्व देत आहात. यामुळे तुमच्या दोघांमध्ये एक अतूट भावनिक बंधन तयार होते. तुमचे डोळे तुमच्या आत्मविश्वासाचे आणि तुमच्या भावनांचे खरे प्रतिबिंब असतात. जेव्हा तुम्ही नजरेला नजर भिडवण्यात सहज असता, तेव्हा ते तुमचा आत्मविश्वास दाखवते आणि तुम्ही संवादासाठी पूर्णपणे तयार आहात याचे एक अव्यक्त आमंत्रण देते. या दोन्ही गुणांना शॉर्ट करा. सहावा गुण, सकारात्मक ऊर्जा. हा गुण नुसते हसण्या बागडण्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे. सकारात्मक ऊर्जा म्हणजे फक्त चेहरा हसरा ठेवणे नाही, तर एक अदृश्य वाईब, एक तेज जे तुम्ही तुमच्यासोबत घेऊन फिरता. पुरुषांना अशा स्त्रिया खूप आवडतात ज्या जीवनाकडे आशावादी दृष्टीने पाहतात, ज्या संकटामध्ये अडकून न पडता उपाय शोधण्यावर लक्ष केंद्रित करतात. जी स्त्री इतरांना लगेच न्याय न देता त्यांना प्रेमाने पाठिंबा देते, ती खऱ्या अर्थाने आकर्षक असते. सकारात्मक ऊर्जा असलेली स्त्री तिच्या जोडीदाराची चीअर लीडर असते. ती त्यांच्या स्वप्नांना, ती कितीही मोठी असली तरी, उत्स्फूर्तपणे प्रोत्साहन देते. ही सकारात्मकता संसर्गजन्य असते. जेव्हा तुम्ही स्वतः सकारात्मक असता, तेव्हा तुमच्या आसपासचे लोकही अधिक चांगले अनुभवतात आणि पुरुष अशा स्त्रीसोबत राहायला इच्छितात जी त्यांना त्यांच्या उत्तम रूपात असल्याची जाणीव करून देईल. सातवा महत्त्वाचा गुण, बोलकी देहबोली. तुमचे शब्द बोलण्याआधी तुमची देहबोली जास्त जलद आणि प्रभावीपणे संवाद साधते. पुरुष नकळतपणे स्त्रीतत्वाशी जोडलेल्या हावभावांकडे आकर्षित होतात. याचा अर्थ जुन्या पद्धतीप्रमाणे लाजून किंवा संकोचून बसणे नाही, तर तुमच्या हालचालीमध्ये एक सुंदर लय आणि सहजता आणणे आहे. तुमचे चालणे मॉडेलसारखे नव्हे, तर आरामशीर, गडबड नसलेले, हलक्या आणि प्रवाही हालचालीसह चालणे. तुमच्या चालण्यात जेव्हा एक नैसर्गिक लय असते, तेव्हा ते खूप मोहक वाटते. सुसंस्कृत हावभाव. बोलताना आपल्या हाताचा कलात्मक वापर करणे, हळूच केस कानाच्या मागे सारणे किंवा एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीवर जोर देण्यासाठी हलक्या हाताचा इशारा करणे, हे छोटे हावभाव लगेच लक्ष वेधून घेतात. खुली देहबोली. कुणाशी बोलताना हात छातीवर बांधून उभे राहू नका, याने तुम्ही अलिप्त वाटू शकता. त्याऐवजी खुली आणि निवांत देहबोली ठेवा. हे दाखवते की तुम्ही सहज संवाद साधण्यासाठी तयार आहात आणि तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण आहात. आठवा गुण, आवाजाचा मनमोहक परिणाम. तुमचा आवाज आकर्षणात मोठी भूमिका निभावतो. मानसशास्त्र सांगते की पुरुष नकळतपणे मृदू आणि मधुर आवाजाकडे आकर्षित होतात. एक शांत आणि स्त्री सुलभ आवाज तारुण्य आणि स्थिरतेची जाणीव करून देतो. यासाठी तुम्हाला तुमचा आवाज बदलायचा नाही, तर फक्त त्याच्या स्वरावर लक्ष द्यायचे आहे. शांतपणे, हळू आणि स्पष्ट बोला. तुमच्या आवाजात भावनानुसार चढ उतार आणा. तुमचा आवाज एका सुमधुर संगीताप्रमाणे असावा. तुमचा सुखद आवाज पुरुषावर एक कायमस्वरूपी प्रभाव सोडतो आणि त्यांना तुमच्याशी बोलण्याची ओढ लागते. नववा गुण, आकर्षक स्टाईल आणि कपड्यांची निवड. तुम्ही काय परिधान करता हे महत्वाचे आहे, पण ब्रँड्सपेक्षा तुम्ही त्या कपड्यांमध्ये किती सहज आणि आत्मविश्वासाची दिसत आहात हे जास्त महत्वाचे आहे. तुमची स्टाईल तुमच्याबद्दल बोलते. आरामदायक पोशाख निवडा, ज्यामुळे तुमचे संपूर्ण लक्ष संभाषणावर राहील. खूप घट्ट किंवा उघडे कपडे घालण्याऐवजी असे कपडे निवडा जे तुमच्या शरीराच्या आकाराला पूरक ठरतील आणि ज्यात तुमचे व्यक्तिमत्व दिसेल. तुमची स्टाईल तुमची स्वतःची असावी. स्वतःला व्यक्त करा, लोकांना आश्चर्यचकित करण्याची गरज नाही. हाच नैसर्गिक आत्मविश्वास पुरुषांना सर्वात जास्त आकर्षित करतो. दहावा गुण, निरागसतेचा स्पर्श. आजच्या जगात प्रत्येकाला हुशार दिसायचे असेल तरी निरागसता हा गुण सर्वात श्रेष्ठ ठरतो. याचा अर्थ मनात एक प्रकारची पवित्रता आणि साधेपणा जपणे होय. ती स्त्री जी जगाच्या कटू अनुभवानंतरही संशयी झालेली नाही, जिच्या चेहऱ्यावर प्रेमळ भाव आणि डोळ्यामध्ये नैसर्गिक सत्यता आहे. धारदार सौंदर्य लोकांना दूर ठेवू शकते, पण एक निरागस आणि सौम्य रूप नेहमीच स्वागतार्ह आणि सहज संपर्क साधण्यायोग्य वाटते. जगाकडे मुलाप्रमाणे आश्चर्य आणि उत्साहाने पाहणे अशा स्त्रीसोबत पुरुषांना भावनिक सुरक्षितता जाणवते आणि ते तिच्यासोबत त्याचे सर्वात खरे आणि हळवे रूप सहजपणे व्यक्त करू शकतात. 11वा आणि सर्वात महत्त्वाचा गुण, प्रामाणिकतेचे आकर्षण. हा गुण इतर सर्व गुणांचा पाया आहे. या गर्दीत जी स्त्री कसलाही संकोच न बाळगता स्वतःसारखी आहे, ती एका ताज्या हवेच्या झुळुकीसारखी वाटते. तुम्ही कोणाचीही नक्कल न केल्यास तुमचा खोलवरचा आत्मविश्वास दिसतो. तुम्ही तुमच्या उणीवा आणि गुणांसह स्वतःचा स्वीकार करता. तुमचे वेगळे हसणे किंवा तुमचे वेगळे मत ह्याच गोष्टी तुम्हाला अद्वितीय बनवतात. पुरुषांना खरी स्त्री खूप जास्त आकर्षित करते, कारण खरे आकर्षण विशेष असण्यात आहे, कोणासारखे दिसण्यात नाही.
तुमची मौलिकता हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. स्वतःला पूर्णपणे स्वीकारून तुम्ही जी चमक पसरवता ती अद्वितीय आणि सर्वात जास्त आकर्षक असते. आणि हेच आहेत ते 11 महत्त्वपूर्ण गुण जे एखाद्या स्त्रीला केवळ सुंदर नाही तर अविस्मरणीय आणि खऱ्या अर्थाने आकर्षक बनवतात. आपण पाहिले की हे आकर्षण फक्त बाह्य रूपांवर किंवा कपड्यांवर अवलंबून नसते. खरी ताकद तुमच्या आत्मविश्वासात, तुमच्या सकारात्मक ऊर्जेत, तुमच्या मनमिळाऊ स्वभावात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या प्रामाणिकतेत दडलेली आहे. तुम्ही तुमचा चेहरा, तुमचा आवाज आणि तुमचे विचार जसे आहेत तसे स्वीकारता तेव्हा तुम्ही एक अशी वाईब निर्माण करता जी कुणालाही दुर्लक्षित करणे शक्य नसते. हे गुण विकसित करणे म्हणजे कोणासाठी स्वतःला बदलणे नाही, तर स्वतःच्या सर्वोत्तम रूपाला जगासमोर आणणे आहे. लक्षात ठेवा, आकर्षकतेचा प्रवास बाहेरून नाही तर आतल्या शांततेतून आणि आनंदातून सुरू होतो. स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या मौलिकतेचा स्वीकार करा आणि तुम्ही आपोआपच सर्वात आकर्षक स्त्री बनाल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.